त्याला नमस्कार. तर ह्यांनी नमस्कार मगाशी घातला नव्हता, पंढरपूर जाऊन आले तर दवाखाना ते करून तर लागलो तर कामाला बघा आता, म्हणून मी नमस्कार घातलाय बरं का.
थांबा
नको. तर बघा हे असं ते शेंड्याला इतकी असं वळ लावायला लागती या.
पण नव्हता घाम येत.
वळ लागून मग हे आहे जरा माझा घसा बी बसलाय जरा थोडासा.
चला.
तर अवघडून जाते बघा, पायाचं गोळ बिळ सगळं वर जाते ते आता. भटीचं लय दिवस काम नसतं, 2 दिवस असतंय, पण किडच काढतंय बघा <laughs> 2 दिवसातच.
त्या काही काय गरज आहे का? हात येते का मला?
त्यात अजून ती भट्टी पेटवलेलं हाय, जीव ही होतोय नुसता धुरानं गोत मारल्यावर.
आता काय दूर दिसत नाही म्हणा, सकाळी दिसत.
आता सकाळचा बघा कसला आर पडतोय नुसतं त्याच्यात नुसतं. तर कालच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे की, तर आज आपल्या व्हिडिओला झालाय उशीर जरा थोडासा, थोडा म्हणजे लईच उशीर झालाय, दुपारचा टाइम झाला आता, नाहीतर सकाळचाच व्हिडिओ असतो. हे असं वर सारखं हात करायचा ती नसतं का, कवायत कवायत कवायत.
बरं ध्यानात आलं का?
मग शाळा शाळा शिकल्यावर येतंय ना ना ध्यानात, सारखं करायचंय बघा तसं.
तिकडे लेकरं खेळायला लागले की दाखव नारळाखाली.
मान दुखायला लागली आमची.
तर सगळे विचारते ती दादाची तब्येत ती बरी आहे का.
हो. भट्टीची जाहिरात काय आहे? भट्टीची जाहिरातीची काय गरज आहे हो?
सगळ्या आली ते फिरायला.
तर आपल्या राजताई बसल्या त्या घरात.
आमची भट्टी आधीच तुमच्या व्हिडिओनं लांब गेली. त्या उत्तराखंडवरनं फोन येतात बाईला.
आता जेवण बिवण झालंय, ती झालंय तर काय आले अहो काय का बघा आमची इडी राधताई.
नाही करू का सांगा की युट्यूब वर नाही, इंस्टावर.
करायला काय तुम्हाला नग म्हणतात मालक.
नाही, मालक तर काय नाही का म्हणत नाही ते सोडा, त्याच्याबद्दल काय वाद नाही.
तर राजताईला म्हणते सकाळ धरून आंघोळ करावं आंघोळ करावं, काय नाही आंघोळ बी नाही फिंगोळ बी नाही,
पाण्याची अलर्जीच आहे मला.
पाण्याची अलर्जी आहे त्यांना.
लोक मला पारुशी पारुशी आंघोळ केल्या पारुशी पारुशी म्हणतात, म्हणून मी आंघोळ करत सोडून दिलं.
कमेंट याव्या, किती दिवसाला आंघोळ करताय तुम्ही म्हणून, महिन्याला का 15 दिवसाला?
मी मला जेव्हा वाटत करा आता आंघोळ करणं लय गरजेचं आहे, तेव्हाच आंघोळ करायची, तवर नाही.
तर इथं आल्यापासून जरा चवटवी आली बघा राधाताईला, गेल्या घरात.
दल्या खाऊ.
सगळं वरण बा म्हणते तर डल्या खाऊन
तुझ्या
मग काय हाय की बोलायला काय असतं?
हाय ते बोलायला काय होतंय हाय का ना.
तर आता ती बी निघायचं म्हणते ते. थांबा म्हणलं, सुट्टी हाय लेकरांना, संध्याकाळी निवांत जावा म्हणलं. मी भाऊजींना माती वल्ली आपले गारा भिजवून ठेवला तर यांनी येऊस तर यांना म्हणलं होतं सलाईन लावलेला हा जरा हिडू करा.
आमच्याकडे बी करे की वर कशी इथं टाकते ते.
हवा माझा हात दुखायला लागला.
तुम्ही चमकताय दुनियाच. तुम्ही कसं रत्न दिसताय कोळशातलं, कोळशातलं रत्न असल्याने दिसायलंय.
ए, काळ करून आल्यासारखा म्हणा.
14 वेगळं किती वर.
हे बोला काय कशा आहे ते माळ, कसं आहे तर एक एक नग रत्न.
मग म्हणलं राहत जायचं येड जायचं नाही म्हणलं इकडे या. मग आल्यावर इकडे केलं बघा येड.
मला माणसं कोणसातली सवय हाय बाया, एकटं एकटं नाही राहू वाटत.
मग काय
ए धरकत आहे ना आता मला व्हिडिओ करायचा होता, मला पण असेच माळ पाहिजे होते.
या इथं,
माळ इथं तयार आहे.
हाय की
या इथं वर तिथलं गाड्यावर
मला व्हिडिओ करायचा आहे, पण अवतार असं मला जरा नटाफटा करायचा होता, पण मूडच नाही.
चल मी नंतर.
करा की जावा बडा बडा तिथं टाक्या दोन भरल्या, ते आंघोळ करायला घ्यावा पायपान अंगावर पाणी.
हा आंघोळीचा नाही ग मूड मला, लाली लिस्टीप लावायचे.
हा हा हाय सगळं लाले हाय आपल्याकडे, लिपस्टिक हाय आपल्याकडे, काजळ हाय.
तोंड उरलंय की, तोंड उरलंय की
हा तोंड उले नाही की चला, नाही तर पार्लरला नेते तुम्हाला,
ब्युटी पार्लरला नाही.
ब्युटी पार्लरला जरा मेकअप बिकअप करून येते बघा राधा ताईचा आपला.
ते बॅकग्राऊंडला फोटो कसा टाकायचा असतो का तुला येतो का? आता बघ की बाबासाहेबांचा व्हिडिओ जर बनवला तर बॅकग्राऊंडला लगे पाठीमागं गाण्याबरोबर फोटो पण येतो असं.
ॲप असेल काय ते.
काय माहिती, बघू आता मग कुणाला तर विचारायला लागेल.
तर चला आता
ह्यांच्या पोराला विचार, ह्यांचं सगळं ते करतात बघ.
होय हो, तुमचं पोरगं येतंय का? तुमच्या पोराला येतं का?
आज येणार आहे की तात्या?
त्याला येते.
पण ती नाही की आता इथं
आज तात्या येणार आहे? होय
ती नाही आता येत. त्यांना एक नंबर करते.
आज येणार आहे.
त्यांना तुम्ही चालू.
ते थांबून नाही जमत की मला.
जात नाही ती रवाज मुकामला.
आव पोराचा क्लास आहे की ATSचं.
तर चला आता बाय.